ठरलं तर मग या मालिकेच्या जबरदस्त टर्न अँड ट्विस्ट बऱ्या एपिसोडमध्ये आपल्याला प्रियाच्या जेलमध्ये जाण्यानंतर सायलीचं भाग्य फळफळताना दिसणार आहे. ज्या वेळेला आता इकडे पुजारी स्वतः त्या रात्रीचं सत्य उलगडणार आहेत, कारण ही केस अख्ख्या महाराष्ट्राभर गाजत आहे आणि ही केस अख्ख्या महाराष्ट्राभर ज्या वेळेला गाजते त्याच वेळेला महाराष्ट्रातल्या प्रत्येक लोकांनी ही केस पाहिलेली असते. आणि प्रिया मधुकर म्हणजेच तन्वी किल्लेदार हिने कसा हे केलाय किंवा कसा फ्रॉड केलाय, हिला सात वर्षाची शिक्षा झाले आणि हे कळल्यानंतर देवळातल्या पुजाऱ्यांनी त्या रात्रीचं भयान सत्य सांगण्यासाठी इकडे आता अंबाबाईच्या साक्षीने रविराज, पूर्णाजी, कल्पना आणि सायली या सगळ्यांना बोलवत खूप मोठा सत्याचा त्या रात्रीचा कसा उलगडा केलाय, नक्की काय घडलंय, सगळं सगळं पाहूया. प्रियाची जेलमध्ये रवानगी झालेली आहे. तिला सात वर्षाची शिक्षा झाली आणि साक्षीला जन्मठेप. आता सात वर्षाची शिक्षा भोगण्यासाठी प्रिया ज्या वेळेला जेलमध्ये गेलेली आहे, अर्जुन सायली घरी तर आलेत, पण तरीसुद्धा आता इकडे प्रियाला जेलमध्ये टाकल्यामुळे घरचं वातावरण एकदम टेन्स झालंय. सगळेच घरातले खूप अस्वस्थ आहेत आणि सगळ्यांनाच आता जरी प्रिया फ्रॉड असली तरीसुद्धा ती तन्वी आहे आणि तन्वी जेलमध्ये आहे ही गोष्ट सहनच होत नसते किंवा या गोष्टीचा खूप त्रास होत असतो. मग हे सगळं होत असताना आता इकडे सायली सांगायला लागते, पूर्णाजी मला काय वाटतंय, आपण ना या सगळ्यामध्ये रविराज आणि आता प्रतिमात्या यांना सावरायला पाहिजे, कारण जे काही घडलंय ना त्यामुळे त्यांना त्यांना या सगळ्यामध्ये खूप वाईट वाटलं असणार आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच पूर्णाजी म्हणते, बरोबर आहे, आपण रविराजांकडे भेटायला जाऊ. इकडे तोपर्यंत रविराज खूप चिडलेले असतात. घरी आल्यावरती सुमन त्यांना सांगत असते, भाऊजी तुम्ही शांत व्हा, भाऊजी तुम्ही शांत व्हा, स्वतःला त्रास करून घेऊ नका, असं म्हणत ती आता समजवण्याचा प्रयत्न करायला लागते. पण त्याच वेळेला त्याच वेळेला या सगळ्यामध्ये आता इकडे रविराज चिडतात आणि बास, त्या मुलीचं या घरात नाव काढलं जाणार नाहीये. यावरती आता इकडे सुमन म्हणते, हो पण काहीही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आपली तन्वी आहे ना, तिला वाचवण्यासाठी रविराज म्हणतात, बाद झालं, आता तर मला शंका येते की ती तन्वी आहे किंवा नाहीये. आपली आपली तन्वी हे असं काही करेल यावरती माझा मुळातच विश्वास नाहीये. जे काही घडलंय ना त्या गोष्टी इतक्या भयंकर आहेत ना, असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच रविराज म्हणतात, तिला सात वर्षाची शिक्षा भोगायलाच पाहिजे आणि त्यानंतर सुद्धा तिला तिला या घरामध्ये थारा मिळणार नाही याची व्यवस्था मी करेन. असं म्हटल्यावरती मग आता इकडे प्रतिमा येते आणि इतकं सगळं तन्वी आपल्यापासून लपवून ठेवते, ती काय नक्की तिच्या मनामध्ये असेल? मी पहिल्यापासून तुम्हाला सांगते आहे की ती या सगळ्यामध्ये आता प्रत्येक वेळेला काही ना काहीतरी कटकारस्थान करतच असते. यावरती रविराज म्हणतात, हो प्रतिमा, तू प्रत्येक वेळेला बोलण्याचा प्रयत्न केलास पण तुझ्यावरती कोणीही विश्वास ठेवला नाही किंवा तुला कोणीही सपोर्ट केला नाही. ती तुला सुद्धा वेळ ठरवण्यापर्यंत तिची मजल गेलेली होती. यावरती मग आता इकडे प्रतिमा सांगायला लागते, पण काही झालं तरी सुद्धा ती आपली लेक आहे, आपण तिला एकदा जाऊन भेटूया, ती असं का वागली हे विचारूया. यावरती रविराज म्हणतात, बिलकुल नाही, बिलकुल नाही, काही झालं तरी सुद्धा मी या सगळ्यामध्ये तिला भेटायला येणार नाहीये. असं म्हटल्यावर ती मग मात्र लगेचच इकडे अश्विन घरी आल्यावर ती विचारायला लागतो, काय झालं, कोर्सचा निकाल काय लागलाय? अश्विन तिकडे नसल्यामुळे त्याला काहीच माहीत नसतं. प्रतिमाला रविराजांच्या इकडून समजतं तर अश्विन विचारल्यावर ती पूर्णाजी त्याला आता तो व्हिडिओ दाखवते. ज्या वेळेला अश्विन तो व्हिडिओ बघतो त्याला खूप मोठा धक्का बसतो. म्हणजे जे काही कोर्टामध्ये लाईव्ह सेशन झालेलं असतं ते अश्विनला दाखवलं जातं. ज्या वेळेला कोर्टामधलं लाईव्ह सेशन अश्विनला दाखवलं जातं आणि त्याच वेळेला अश्विन या सगळ्यामध्ये आता इकडे खूपच गडबडतो आणि तो म्हणायला लागतो, मॉम काय आहे हे सगळं? यावरती मग आता सांगायला लागते कल्पना, आपल्याला फसवलं तिने, ती हे सगळं जे काही करत होती ना त्यामध्ये ती आता इथे खोटं बोलत होती. ज्या अर्थी ती हे सगळं खोटं बोलते मला कळत नाही अजून किती आणि काय खोटं आता आपल्या इकडे आलेलं आहे किंवा आपल्याला या सगळ्यामध्ये अजून किती खोटं समजलेलं आहे. मला खरंच कळत नाहीये की या सगळ्यामध्ये आता इकडे तिचं काय करायचं. पूर्णाजी पुन्हा पुन्हा तो व्हिडिओ पाहते आणि खरंच खरंच कशा पद्धतीने आपण आपल्याला या मुलीने मूर्ख बनवलं असा विचार करते. त्याच वेळी आता श्रावणी सोमवारचा दिवस असतो आणि सायली सांगायला लागते, मला सगळ्यांना ती बोलवते, रविराजांना सुद्धा बोलवते आणि ती सांगते, मला माहिती आहे आपल्या घरावरती खूप मोठं संकट खरं तर आलेलं आहे. यावरती पूर्णाजी म्हणते, खरं तर आम्हाला सगळ्यांनाच तुझी माफी मागायची आहे, कारण जे काही आता इकडे तुझ्यासोबत आम्ही केलं आणि तन्वीला खरं मानून जे काही चाललो ती आमची खूप मोठी चूक होती आणि ती चूकच आम्हाला सुधारायची आहे. ही चूक सुधारण्यासाठी आता आम्हाला तुला माफी मागायची आहे. असं म्हटल्यावर ती सायली म्हणते, पूर्णा तुम्ही माफी मागू नका, तुम्ही फक्त मला आशीर्वाद द्या. आशीर्वाद देऊन या सगळ्यामध्ये तुम्ही फक्त आणि फक्त माझ्यावर डोक्यावरती हात ठेवा. डोक्यावरती हात ठेवून फक्त इतकंच म्हणा की तू लढ, आम्ही आहोत तुझ्या पाठीशी. यावरती पूर्णाजी सांगते, खरंच हे खरं आहे, पण खरं सांगू का तर तन्वी जेलमध्ये गेल्यामुळे माझं मन काही शांतच व्हायला मागत नाहीये. माझं मन या सगळ्यामध्ये खूपच अस्वस्थ आहे. मला आता खरंच कळत नाहीये की नक्की माझ्यासोबत काय होतंय ते. असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच आता इकडे सायली सांगायला लागते, आपण एक काम करूया, आपण ना मंदिरात जाऊया. तसंही मंदिराच्या पुजाऱ्यांचा मला काल कॉल आलेला आणि ते सांगत होते की मी ही केस आता या ह्याच्यावरती लाईव्ह पाहिलेली आहे. लाईव्ह केस पाहिल्यावरती मला अनेक गोष्टींचा उलगडा करायचा आहे त्या रात्रीच्या म्हणजे ॲक्सिडेंटचा. यावरती सगळ्यांना धक्का बसतो. अर्जुन म्हणतो, काय, कधी पुजाऱ्यांचा तुला कॉल आला होता? यावरती मग आता सायली सांगायला लागते, हो, पुजाऱ्यांचा मला कॉल आला आणि त्यांनी मला सांगितलं की त्या रात्रीचं काहीतरी सत्य आहे, जे सत्य आता इकडे आपल्यापासून लपून आहे आणि तेच सत्य सांगण्यासाठी त्यांनी बोलवले. रविराज सांगायला लागतात, कसलं सत्य? सायली म्हणते, मला सुद्धा माहीत नाहीये, आपण आज जाऊया. तर तिने मला बोलवलेलं आहे ताबडतोब, कारण ते म्हटले की काहीतरी तन्वीबद्दलचं सत्य सांगायचं आहे किंवा रविराज यांच्या ॲक्सिडेंटबद्दलचं सत्य सांगायचं आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच आता ह्या ॲक्सिडेंटचं सत्य काय आहे किंवा आता अजून काय ऐकायचं बाकी राहिलंय हे काहीच कळत नसल्यामुळे मग आता सगळे सुभेदार किल्लेदार त्या पुजाऱ्यांना भेटायला निघतात. आणि त्यावरती मग आता कल्पना सांगायला लागते, काय गं सायली, पण त्यांनी हे असं का बोलले असतील? यावरती मग आता लगेचच इकडे सायली सांगायला लागते, खरंच मला काही माहीत नाही आहे, आपण निघूयात. तोपर्यंत सायली आता इकडे येते. सायली सगळ्यात आधी येते आणि त्यानंतर एक एक करत सगळेजण येत असतात. त्यावेळेला सायली आता देवाचे आभार मानते, खरंच माझ्या मधुभाऊंना या सगळ्यामध्ये तू आता सोडवलंस, माझ्या मधुभाऊंना या सगळ्यामधून तू बाहेर काढलंस आणि या सगळ्यामध्ये आता माझे मधुभाऊ निर्दोष होते, पण तरीसुद्धा दोन ते अडीच वर्ष तू आमच्या सगळ्यांची परीक्षा घेतलीस, आमच्या सगळ्यांची परीक्षा घेऊन तू या सगळ्यामध्ये अखेर आम्हाला पास केलेला आहेस. तुझे जितके आणि जसे आभार मानू तितके कमी आहेत. खरं सांगायचं तर या सगळ्यामध्ये आता मी खरंच खूप खूप तुझी आभारी आहे, असं ती म्हणायला लागते. त्याच वेळेला पुजाऱ्यांना आता सायली भेटते आणि पुजारी सांगायला लागतात, मला तुला खरंच काहीतरी सांगायचं होतं बाळा, म्हणून मी तुला बोलवलं. ॲक्च्युली सायली पहिली आलेली असते, त्यानंतर बाकी सगळेजण म्हणजे रविराज प्रतिमाला घ्यायला गेलेले असतात आणि पूर्णाजीला घेऊन बाकी सगळे येत असतात. त्याच वेळेला मग आता इकडे पुजारी सांगायला लागतात, बाळा मी तुला हे सत्य सांगण्यासाठी बोलवलंय की आता मी कोर्टाचं सगळं लाईव्ह दृश्य बघितलं होतं. ही केस अख्ख्या महाराष्ट्रात गाजत होती आणि त्यानंतर रविराज किल्लेदार यांची मुलगी आता तन्वी किल्लेदार आणि आत्ताची सुभेदार ही खोटं बोलली किंवा हे सगळं काय केलं हे आम्ही कोर्टात पाहिलंय, पण पण त्या रात्री जे काही घडलं ना ते मी सांगण्यासाठी तुला बोलवलंय. त्यावरती मग आता लगेचच सायली सांगायला लागते, काय घडलंय त्या रात्री मला, म्हणजे गुरुजी तुम्ही काय बोलताय मला खरंच कळत नाहीये. असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच आता इकडे सांगायला लागते, गुरुजी सांगायला लागतात, त्या रात्री ज्या वेळेला आता इकडे म्हणजे मधुभाऊ सुद्धा इथे आश्रमामध्ये पूजा करत होते. यांचं तेव्हा आश्रम नव्हतं. मधुभाऊ या देवळात सायंकाळच्या पूजेला यायचे आणि त्यानंतर मधुभाऊ ज्या वेळेला पूजेला यायचे त्यावेळेला आता त्याच दिवशी जेव्हा त्यांचा ॲक्सिडेंट झाला होता त्या दिवशी आता इकडे रडत रडत बाळा तू आली होतीस. पण खरं तर त्या दिवशी आता मधुभाऊंच्या आश्रमामध्ये म्हणजे सुरुवात झाली त्या दिवशीच, म्हणजे जेव्हा आता पंचवीस डिसेंबर दोन हजार वीस या वेळेला ॲक्सिडेंट झाला, दोन हजार पाच या साली ॲक्सिडेंट झाला आणि त्यावेळेला तू आमच्या आश्रमात आलीस. मग त्यानंतर तू मधुभाऊंच्या सोबत गेलीस, इकडून तू मधुभाऊंच्या सोबत गेलीस आणि त्याच वेळेला मधुभाऊंच्या आश्रमाचं फाउंडेशन म्हणजे मधुभाऊंचं आश्रम निर्माण झालं. मग हे सगळं होत असताना मला एकच गोष्ट खटकत होती की तू त्या रात्री आमच्या इथे आलीस, मग या सगळ्यामध्ये तू आल्यावरती नंतर नंतर मात्र आता तन्वी ही काही दिवसांनी मधुभाऊंच्या इथे आली होती. तन्वी काही दिवसांनी म्हणजेच प्रिया काही दिवसांनी आली होती. तर त्या रात्री जेव्हा ॲक्सिडेंट झाला त्या रात्री तू इथे आल्यामुळे मला काही गोष्टी क्लिअर होत नाही आहेत. म्हणजे त्यावेळेला C C T V footage वगैरे काही नव्हते, पण पण ना इथे असलेल्या दुसऱ्या एका पुजाऱ्यांनी मला कॉल केला होता आणि त्यांच्याकडे अशी काही माहिती आहे की त्यांनी त्या रात्रीचा तो ॲक्सिडेंट पाहिला होता. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सायली विचार करते काय, आणि तितक्यात तिथे रविराज पोचतात. रविराज पोचल्यावरती गुरुजी आता सांगायला लागतात, हो म्हणजे मी जे काही बोलतोय ना ते खरं आहे. त्यावेळेला इकडे आता तुमचा ॲक्सिडेंट झाला तेव्हा इथे एक पुजारी होते आणि ते पुजारी घाबरे घुबरे होऊन आता इकडे आले होते. कारण कारण या सगळ्यामध्ये आता त्यांनी जो काही ॲक्सिडेंट पाहिला तो ॲक्सिडेंट नव्हता, तो घातपात करण्यासाठी करण्यात आलेला प्रयत्न होता. रविराज म्हणतात म्हणजे काय? त्यावरती मग आता पुजारी सांगायला म्हणजे त्या रात्री जेव्हा अपघात झाला तेव्हा आता ही छोटी साऊ आमच्याकडे आली होती. छोटी सायली आली आणि त्याच वेळेला आता इकडे तिला तिला आता म्हणजे मधुभाऊंनी आश्रमात घेऊन गेले. बरं हे तर झालं, पण त्या रात्री आमच्या एका पुजाऱ्यांनी पाहिलं होतं की ज्या वेळेला इकडे आता सायली आली त्याच वेळेला तिकडे एक बाई तडफडत होत्या आणि ज्या बाई तडफडत होत्या त्या बाईंना एका माणसाने मारलं, हे आम्हाला आता इकडे त्यांनी सांगितलं. असं म्हटल्यावरती रविराज म्हणतात का म्हणजे त्या बाईंना मारलं म्हणजे नक्की काय झालंय? असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच आता इकडे तो माणूस म्हणजे पुजारी सांगायला लागतात की त्यावेळेला जे काही घडलं ना ते मी तुम्हाला सगळं सविस्तर सांगतो. म्हणजे छोटी साऊ आल्यावरती इथे नक्की काय घडलं होतं किंवा छोट्या साऊच्या सोबत आता नक्की काय झालं हे पाहण्यासाठी किंवा छोटं बाळ इथे आलंय मग तिचे आई वडील कुठे आहेत का किंवा तिच्या आई वडिलांना या सगळ्यामध्ये शोधण्यासाठी आमचे पुजारी ज्या वेळेला बाहेर पडले आणि त्याच वेळेला आता आमचे पुजारी बाहेर पडल्यावरती मग लगेचच त्यांना एक दृश्य दिसलं की एक बाई तिकडून आता जात आहेत आणि ज्या वेळेला त्या बाई वरती येण्याचा प्रयत्न करतायत तर एका माणसाने त्यांच्या तोंडावरती आगीचा जळता लाकूड मारलं होतं.
रविराज म्हणतात, मग त्यावेळेला रविराजांना समजतं ही तर प्रतिमा, प्रतिमाने या सगळ्यामध्ये आता हे सगळं सहन केलंय. त्यानंतर मग आता रविराज सांगायला लागतात, पूर्णाजी हे काय आहे? त्यावरती पूर्णाजी म्हणते, खरंच हे सगळं खूप भयंकर आहे. नक्की पुजाऱ्यांना काय सांगायचंय? आणि पुजारी म्हणतात, मी तुम्हाला अजून हे सांगण्यासाठी बोलवलं होतं की खरं सांगायचं तर आता ती तुमची मुलगी आहे असं आम्हाला वाटत नाही. रविराज म्हणतात, हे सगळं कशावरून तुम्ही बोलताय? यावरती मग आता लगेचच सांगायला लागतात पूजा की त्या ज्या वेळेला हे झालं होतं त्यावेळेला आमच्याकडे साऊ आली होती. यावेळेला साऊ बाळ आमच्याकडे आली आणि मधुभाऊ तिला घेऊन गेले. मग याच्यावरून एकच गोष्ट सिद्ध होते की त्या रात्री ॲक्सिडेंट झाल्यावरती इकडे आता ती इथे आली होती. म्हणजे नक्की आता काय आहे? कारण तन्वी म्हणजे तुम तुम्ही ज्या प्रियाला म्हणताय ना ती प्रिया तर आता खूप उशिरा मधुभाऊंच्या आश्रमामध्ये आली होती आणि म्हणूनच म्हणूनच आम्हाला असं वाटते की काहीतरी गडबड आहे आणि ती तुमची मुलगी असूच शकत नाही आहे. म्हणून आता तुम्ही या सगळ्याचा शहानिशा करावी असं आम्हाला वाटतंय. असं म्हटल्यावरती आता इकडे सायलीला तर आनंदच होतो, कारण या सगळ्यामध्ये आपण त्यावेळेला आलो आणि हे सगळं काय घडलं. यावरती गुरुजी म्हणतात, आम्हाला अजूनही शंका अशी वाटते की ती तुमची मुलगी खोटी आहे आणि त्या रात्री साऊबाळ आली म्हणजे तुम्ही काय समजायचं किंवा आम्हाला काय समजायचं कळत नाही. पण मला असं वाटलं ही केस बघितल्यावरती तुमच्या कानावरती ही गोष्ट घा आता खरं तर हे सगळं ऐकून सगळ्या सुभेदार किल्लेदारांना धक्का बसलेला असतो. नक्की काय आहे हे सगळं, म्हणजे हे सगळं सत्य आहे काय आहे हे कुणालाच काही कळत नसतं. त्यानंतर मग आता अर्जुन म्हणतो, एक काम करूया का, आपण डी एन ए टेस्ट करूया का? म्हणजे आता ही डी एन ए टेस्ट केल्यावरती सत्य समोर येईल. त्यावरती मग आता सायली सांगायला लागते, मला खरंच काही कळत नाही आहे, पण आपण मधुभाऊंबरोबर बोलून घेऊया, कदाचित त्यांच्यापेक्षा मधुभाऊ जास्त चांगलं सांग. असं म्हटल्यावरती प्रताप सांगतो, मला ना मला तर प्रत्येक वेळेला ती ज्या वेळेला आपल्या घरात आली ना तेव्हापासून तेव्हापासून मला आता प्रत्येक वेळेला म्हणजे सायली प्रतिमाचीच मुलगी आहे असं आता सत्य वाटतं. प्रत्येक वेळेला सायली ही प्रतिमाच्याच आता पा पावलावरती पाऊल ठेवून चालते असं वाटतं. त्यामुळे सायली प्रतिमाची मुलगी म्हणायला हरकत काहीच नाही आहे. त्यावरती पूर्णाजी म्हणते, आपण ही डी एन ए टेस्ट करूया. आता ही D N A test positive येणार की यात पण काही फ्रॉड होणार हे पाहणं रंजक.